मित्रांनो, आपल्याला 10 तारखेच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की आता दामिनी अहिल्या आणि पारूमध्ये चांगलाच गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. आता पारूच्या घरी दामिनी जाते आणि पारूला खोटं सांगते की पारू, तुला माहिती आहे का वहिनी मला काय म्हटल्या की पायातली चप्पल डोक्यावरती चढून ठेवायची नसते, तिची जागा ना तिकडेच असते दाराजवळ. पण पारू प्लीज तू वाईट वाटू देऊ नकोस, तू वहिनींचा विचार करू नकोस, फक्त आदित्यचा विचार कर आणि चल पटकन मला लेप बनवून दे, मी घेऊन जाते लेप. आणि मी गुपचूप जाते आणि त्याच्या पायाला लेप लावते आणि तुला माहीतच असेल की त्याला लेपाची खूप गरज आहे. पारू आता पटकन लेप बनवते आणि दामिनीकडे देते. दामिनी आता लेप घेते आणि पळत बंगल्यात वर जाते, पण अहिल्या अडवती आणि बोलते, हे सगळं काय आहे? तेवढ्यात दामिनी बोलते, वहिनी आहो हा पारूचा लेप आहे, पार्वती हर्बल प्रोडक्ट तुम्हाला माहीत आहे का? वहिनी मी पारूकडे गेलते लेप मागण्यासाठी, पण तिने माझा खूप अपमान केला ओ. आणि वहिनी तिने मला लेप सहजासहजी नाही दिला, तिने मला मोठी अट घातली आहे, एकतर या घरात दिशा राहील नाहीतर मी. आणि सगळे ऐकून अहिल्या इतका राग येते की तिची इतकी हिंमत, पारू तिची पातळी विसरून गेलीये. दामिनी आत्ताच्या आत्ता हा लेप फेकून दे, आपल्याला अशा अहंकार माणसांचा काही गरज नाहीये. मला वाटलं नव्हतं पारू एक चांगली मुलगी आहे.